आणि अश्लील जे दाखवलं जातं त्याच्यामुळे महिला अत्याचार होतात आणि त्यावर बंदी घालावी, काय मागणी आहे?
मला असं वाटतं की तुम्ही जर OTT चॅनलला आत्ताच्या घडीला आता गेलात तर OTT Netflix असेल, बालाजी असेल किंवा इतर सगळेच OTT जे चॅनल आहेत त्याच्यावर ज्या पद्धतीने अश्लीलता पसरवली जात आहे. सो आता एक 12 CA topper नावाची एक सिरीज आली, ती जर तुम्ही पाहिलीत तर मुलं, लहान मुलं आई वडिलांच्या बाबतीमध्ये डिस्कशन करतात. आणि अशी जर भारताची संस्कृती अशा प्रकारे जर आपली संस्कृतीची वाट लागत असेल तर मला असं वाटतं की ही चुकीच्या पद्धतीची संस्कृती आहे. आता जे काय महाराष्ट्रात घडतंय, मागच्या 5 महिन्यांमध्ये 232 अल्पवयीन मुलींवर बलात्काराचे प्रयत्न झालेले आहेत आणि 232 हा खूप मोठा आकडा आहे 5 महिन्यातला. सो मला असं वाटतं हे येतं कुठून सगळं? सो OTT सारखे असे फालतू प्लॅटफॉर्म्स आहेत ज्यावर बिनधास्त अश्लीलता दाखवली जाते. आजच्या घडीला मला हा विषय काही पॅरेंट्स लोकांनी दिला, त्यांचं असं मत आहे जर नेटफ्लिक्स बघत असू तर रिमोट हातात ठेवावा लागतो की पुढचं सीन काय येईल याची काही भरोसा नाही आहे. सो या सगळ्याला आमची मागणी आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून, जी OTT platform आहे, जसं आपण पिक्चर असतो त्याला एक सेन्सर आहे, बरोबर आहे, तसं OTT प्लॅटफॉर्मला पण सेन्सर आणावं, जेणेकरून ह्या अश्लील गोष्टी ज्या आता बिंदास दाखवल्या जातात, जी आमची संस्कृती नाही आहे, आमच्या महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे, आमच्या देशाची संस्कृती नाही आहे आणि आमच्या देशाच्या संस्कृतीची वाट लावायचं काम काही निर्देशक करत असतील त्यांच्या भल्यासाठी, त्यांच्या फायद्यासाठी, तर ते आम्ही होऊन देणार नाही. आम्ही भारत सरकारला पत्र लिहिलेलं आहे, महाराष्ट्र शासनाच्या, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे की हे थांबवा. आम्ही आज आमच्या फॅमिलीसोबत पिक्चर बघू शकत नाही नेटफ्लिक्सला कोणतंच. एक तर केबल बऱ्यापैकी बंद झाले, त्यामुळे लोकांना नाईलाजाने नेटफ्लिक्सकडे जावं लागलंय आणि नेटफ्लिक्सकडे गेल्याच्या नंतर एखादी चांगली मूवी असेल, गप्पा, एखादा चांगला सीन चालू असेल, पटकन त्यात एखादी शिवी येते, पटकन एखादा ड्रग्सचा विषय येतो, कोणीतरी सिगरेट पितोय, कोणीतरी दारू पितोय, काही कोणाशी काही तालमेल नाहीये. सो या सगळ्याचा विचार हा आपल्या मंत्री महोदयांनी करायला हवाय आणि ह्या OTT प्लॅटफॉर्मवर एक तर बंदी घाला किंवा याला सेन्सर्ड आणा, जेणेकरून आम्हाला येणारा कंटेंट जो आहे तो उत्तम दर्जाचा असेल आणि तो भलाईचा असेल. अहो, आम्हाला बघायचं आहे, आम्हाला सिरियल्स बघायचे आहेत, आम्हाला तुमचे येणारे मूवीज चांगले बघा. आमचं भारताचं कल्चर एवढं सुंदर आहे, इतिहास एवढा सुंदर आहे की त्याच्यावर तुम्ही आम्हाला दाखवा ना, जे आम्ही आमच्या फॅमिलीसोबत बघून बसू. इथे आत्ताच्या घडीला सासऱ्याचा अफेअर सुनेबरोबर, सुनेचा दिराचा अफेअर वहिनीबरोबर, बरोबर आहे, आईचा अफेअर मुलाबरोबर, हे कुठलं, हे काय दाखवताय तुम्ही आम्हाला? मारामारी, गुंडगिरी, या सगळ्या गोष्टी त्यातनं येतात. शोलेमध्ये पण मारामारी होती, पण ती मारामारी बघताना लोकांना आनंद मिळायचा.
अनेक रोमॅन्टिक फिल्म आले, पण ते फिल्म पाहताना लोकांना आनंद वाटायचा. आत्ताच्या घडीला पुढचा सीन आल्यावर आई वडील एक तर उठून जातात किंवा मुलं उठून जातात आणि याचा कंट्रोल कोणाकडे राहिलेला नाहीये, कारण तुम्ही एक एक स्क्रीन तीन ठिकाणी शेअर करू शकता. तो मुलगा त्याच्या रूममध्ये पण बसून ती स्क्रीन शेअर करतोय.
ठराविक वेब सिरीज आहेत, ठराविक मूवीज आहेत, त्याच्यावर बंदी घालावी की पूर्ण OTT?
माझं मत आहे, एकदा का सेन्सर्ड आलं तर सगळेच फिल्टर होऊन येणार आहेत ना, चांगल्याच गोष्टी बघायला मिळणार आहेत ना त्यातून. सो या सगळ्यावर सेन्सर जर आलं तर मला असं वाटतं की सगळंच चांगलं येईल, कल्चर वाईज येईल आणि ज्यांच्या डोक्यात घाण भरलेली आहे असे दिग्दर्शक कमी होतील पिक्चर बनवणारे. म्हणजे बालाजी टेलिफिल्म, बरोबर आहे, हे जितेंद्रांच्या मुलीचं आहे. जितेंद्रांना पण वाटत नाही की माझी मुलगी काय दाखवते, देशासमोर काय आणते. सो या सगळ्यांना आमच्या रागाला सामोरे जावं लागणार आहे. जर याच्या बाबतीत पुढच्या काही दिवसात भूमिका घेतली गेली नाही तर बालाजी टेलिफिल्म असेल, नेटफ्लिक्सचं मुंबईचं ऑफिस असेल, यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रागाला सामोरे जावं लागेल. आता अजून अश्लीलता आम्ही पाहणार नाही आणि आमच्या देशात पसरवून दिली जाणार नाही.
तर उद्या बंद आहे, महाराष्ट्र बंद आहे, काय नेमकी भूमिका आहे?
मला वाटतं आज दुपारपर्यंत सन्माननीय राजसाहेब याच्यावर भूमिका मांडतील आणि जसं साहेब आदेश देतील त्याचप्रमाणे आम्ही आमच्या पुढे जाऊ.
दहीहंडी उत्सव आहे, दहीकाला उत्सव कशा प्रकारे ठाण्यात साजरा होणार?
मग दहीहंडी उत्सव हा दरवर्षीप्रमाणे अतिशय जोरात उत्साहात साजरा होईल. खरं तर ठाण्याची मनसेची दहीहंडी हीच खरी दहीहंडी आहे, कारण तिच्यामुळेच दहीहंडी हा सण टिकला आणि त्याच्यामुळेच ज्या वर्षी दहीहंडी सणावर बंदी आली होती, सुप्रीम कोर्टाने बंदी घातली होती, त्यावेळेला मनसे एकमेव पक्ष होता, तो उभा राहिला. आणि तो जर त्यावेळेला उभा राहिला नसता तर आता जी काय नाटकं चालू आहेत ना सगळी प्रो वगैरे वगैरे वगैरे, ही नाटकंच बंद झाली असती. ही जी सगळे आहेत ना आता खेळाला याचा दर्जा त्याचा दर्जा, ते सगळे पळाले होते त्यावेळेला. त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकमेव पक्ष होता आणि तो उभा राहिला. माझं मत आहे आम्ही संस्कृती जपतोय आणि संस्कृती जपण्याचं काम आम्ही करणार. आम्हाला त्यात दुसरी कुठलीही गोष्ट आणायची नाही. दहीहंडी हा आमच्या संस्कृतीचा खेळ आहे आणि आम्ही ती संस्कृती म्हणूनच त्याचा वापर करणार.